इथं मी गुळामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आणि त्याचं मी इथं गुळवणी तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने हे गुळवणी तयार करून घेतलं आहे. आता ते मी गाळून घेत आहे आणि त्यामध्ये जो कचरा असेल तो त्यामुळं बाहेर निघतो. आता त्या गुळवण्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर विलायची आणि सुंठ बडीशोप मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती, ती टाकली आणि ही बाजरीच्या पिठामध्ये छान पीठ त्या गुळवण्यामध्ये बाजरीचं मळून घ्यायचे. ह्या अशा पद्धतीने मी बाजरीचं पीठ गुळवण्यामध्ये मळून घेतलं आहे. आणि आता ह्या पिठाचे आपल्याला काय करायचे, नागदिवे करायचे. असे दंडगोलाकार अगोदर करून घ्यायचं आणि त्याचे खालून वरून असे बेळ पाडायचे त्याला आणि त्याचे नागदिवे तयार करायचे. हे नागदिवे आज पंचमीच्या दिवशी खंडोबासमोर पाजळतात. ह्यामध्ये वाती घालतात आणि तेल घालतात आणि ते दिवे लावतात. हे नाग नागदिवे त्या खंडोबासमोर लावतात म्हणजे ते पाजळतात आणि हे अगदी खायला पण आज क वरणाबरोबर केले जातात. आता इथं मी डाळ लावून घेतली आहे कुकरमध्ये वरणासाठी. आता ह्या डब्यामध्ये भात पण लावून घेते आहे आणि तिसऱ्या डब्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे नागदिवे उकडण्यासाठी ठेवायचे. इथं मी त्या दिव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक एक करून सर्व नागदिवे ठेवून घेत आहे आणि हे तिसऱ्या डब्यात टाकायचे, लावायचे. तर आता हा डब्बा कुकरमध्ये भाताच्या वरच्या डब्यात भाताच्या वर ठेवून घेतलेला आहे डब्यात. आता हे कुकरचं झाकण आता इथं बंद करते. इथं गॅस पेटून घेते आहे आणि आता ह्या कुकरच्या काय करायचं आहे, चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथं पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत ह्या कुकरच्या, की जेणेकरून ते नागदिवे छान उकडतील आणि भात आणि वरणही छान होईल. इथं हे नागदिवे छान उकडले गेलेले आहेत. इथं भातही तयार आहे आणि इथं वरणाची डाळही शिजलेली आहे. एकाच कुकरमध्ये मी तिन्ही तीन डब्यामध्ये तीन गोष्टी लावल्यामुळं हे लवकर झालेले. आता आपण डाळ इथं हटून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये मी काय केलं आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण, त्यानंतर कोथिंबीर मिक्सरमध्ये मीठ टाकून बारीक करून घेतलेलं होतं मी, ते टाकून घेतले आणि थोडीशी हळद टाकली. आता इकडं काय करायचं, गॅसवर पातेल्यामध्ये तेल घा घालून घेतले.
आणि ह्या तेलामध्ये मोहरी टाकली आहे. आता जिरं टाकायचे, जिरं टाकून घेतलं आणि आता ती मस्त हाटून घेतलेली डाळ टाकून घ्यायची पातेल्यामध्ये. आपलं वरण तयार आहे. आता इथं ताटामध्ये आपण वाढून घेऊ वरण भात. आणि मी मेथीची भाजी केलेली तुम्हाला दाखवलेली नाही आहे, पण मी नैवेद्यासाठी थोडीशी मेथीची भाजी पण तयार केली होती. आता हे नागदिवे वरणाबरेमध्ये कुस्करून खातात आणि तोंडी लावायला मेथीची भाजी तर असतेच, खूप छान लागते.